असं लग्नानंतर काही आयुष्य बदललंय का? किती बदल झालेत आणि एकमेकांबद्दल काही नवीन कळलंय का?
लॉकडाऊनमध्ये आठ ते पाच जॉब करणारे नवरे घराच्या बाहेर असायचे, म्हणजे नॉर्मली नऊ ते पाच ड्युटी करणारे, त्यांचा परिवाराशी फारसा संपर्क येत नसायचा.
<laughs> हम्म, हम्म. ड्युटी असते. हम्म, हम्म.
लॉकडाऊनमध्ये हे घराच्या आतमध्ये अडकले आणि आपल्या भारतामध्ये एक रिसर्च झाला, त्याच्यात लक्षात आलं की लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये डिवोर्सच्या केसेसचं प्रमाण फार वाढलं.
हम्म. हम्म.
बरोबर?
हा.
मग ह्याला कुठला संसार म्हणायचं तुम्ही? कारण तुम्ही चोवीस तास एकत्र आलात आणि तमाशे सुरू झाले आणि त्या लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आम्ही पण अडकलो होतो. ओके,
हम्म. आणि तुमचं दोन हजार एकोणीसलाच लग्न झालं आणि एक वर्षानेच लगेच लॉकडाऊन लागला.
म्हणजे करेक्ट आहे, त्या करेक्ट वेळेत आम्ही अडकलो.
हा. हम्म.
प्रेम म्हणजे त्या पण मग आम्ही कलाकृती पण केली.
हम्म.
त्याच्यामध्ये त्या चोवीस तासामध्ये लोकांचे घरं उद्ध्वस्त होण्याची एक प्रक्रिया निर्माण झाली असेल, पण तिच्या माझ्या बाबतीत विचार करायला गेलो तर ती पुन्हा आणखीन तुम्ही एका डिस्टन्सवरून तुम्हाला एकमेकांना पोहोचणं फोन रूपाने किंवा काय, मग तुमची थॉट प्रोसेस म्हणून अजून ती विकसित होत जाते, विकसित होत जाते, विक मग आम्ही तर त्या दरम्यान रात्रच्या रात्र वर्ड सिनेमा आणि
हा. हा. हम्म. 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 वा.
जनरली हां.
त्याच्यावरचं डिस्कशन, सकाळच्या साडेचार पाच वाजता चहा पिऊन झोपायचो.
हम्म. सकाळी झोपायचं.
मग हा चढता आलेख आहे की नाही?
हम्म. हम्म.
आणि अनेक वर्ष ज्यांचा चढता आलेख होता त्यांचा घटता आलेख झाला.
<laughs> आता अ, शेवटचा प्रश्न लव्ह स्टोरी मधला. सहा वर्ष झाली आहेत, डेटिंगची काही वर्ष झाली असतील, म्हणजे मित्र म्हणून काही वर्ष झाली असतील. आता एवढ्या वर्षानंतर एकमेकांना काही कॉम्प्लिमेंट द्यायची झाली तर ती काय द्याल?
पहिल्यांदा तिने देऊ दे बाबा.
<laughs>
<laughs> ती- तिने दिलं की मी उत्तर देतो.
थोडा भोळा आहे. <laughs>
भोळा आहे.
वा,
हम्म. बायकोच्या माध्यमातून पहिलंच कळ पहिल्यांदाच कळलं की भोळे आहेत थोडेसे सर.
<laughs>
हम्म. आणखी गुण
गुण? अच्छा, मला वाटलं एकच कॉम्प्लिमेंट आहे.
नाही तर काही सांगू शकता अजून गुण, की अजून असे कोणते गुण आहेत ज्यांनी संसार टिकून राहिलाय सहा वर्ष?
हां.
तू असं बोलते की साठ वर्ष झाले
हां, म्हणजे
तर सहा वर्ष आता तुम्ही.
हल हल्लीच्या ह्याच्यात विचार केला तर.
हा.
ओके,
अ, मी थोडी लहान आहे ना, मग ते मला थोडे समजून घेतात, माझ्या चुकांकडे कानाडोळा करतात आणि मी ॲक्चुअली खूप अ, you know impatient आहे.
हम्म. हम्म.
मी लगेच पेशन्स जसं मी तर ते मग थोडंसं सगळं मला पुन्हा एकवटून धीर देण्याचं काम, एक स्ट्रेंथ देण्याचं काम ते नेहमीच करतात.
काम कर. काय सांगाल सर?
आता मी
त्यांना कॉम्प्लिमेंट करायची वेळ आली आहे.
हा ती खूप खरी,
हम्म.
आणि स्पष्ट ही कॉम्प्लिमेंट म्हणून पण सांगावं का भीती म्हणून पण सांगावं, हा एक प्रश्न.
हम्म. <laughs> हम्म.
आणि दुसरी गोष्ट की ज्या कारणासाठी मे बी तुझा काही हेतू किंवा जे काही चाचपडून खोल घुसून घुसून सारखी ती मुळं उखडून काढायचा प्रयत्न चालला होता तुझा, पण ते भेटत नव्हतं.
हम्म. प्रयत्न तर चालू आहे पण उत्तर नाही भेटत सर. <laughs>
तर तुला एका वाक्यातच मी तुला सांगतो की माझ्या सारख्या माणसाला हँडल करणं की जो वेगवेगळ्या टप्प्यावरती इमोशनच्या ट्रॉमामधून गेलाय, वेगवेगळ्या टप्प्यावरती भोवतालच्या स्थिती परिस्थितीनं ट्रॅप केलेला एक माणूस आणि ज्याचा फिमेल व्हर्जनवरचाच विश्वास उडालेला आहे, अशा अनुभवाचा सामना करणारा एक माणूस.
येस. हम्म. हम्म.
आणि खूप त्याहून पलीकडे जाऊन जर बोलायचं झालं तर तिच्या त्या खरेपणामध्ये, तिच्या त्या स्पष्टतेमध्येच माझ्यासारख्या माणसाचा स्वीकार करण्याची हिंमत, ओके.
हम्म.
आणि त्याची दुसरी बाजू अशी की हे तिचं मोठेपण आहे, कारण माझं आयुष्य थेट अजिबात नाहीये,
हम्म. ओके.
सगळं खाचकाळग्यांचं आणि वेड्यावाकड्या वळणांचं आयुष्य, ओके, ज्याच्यामध्ये एका वाक्यातच मी सांगेन की माझ्या आयुष्याचे काही तडे आहेत आणि अशा माणसाला सांभाळणं, अशा माणसाला सामावून ठेवणं ही सगळ्यात, ह्याला नेमकं कुठल्या शब्दात तू बांधशील ते तुझं तू बांध.
हम्म. एक शेवटचा प्रश्न, घरात कोणाचा दरारा आहे?
Fifty fifty.
नाही, पण त्याला दरारा नाही म्हणू शकत, तो
<chuckles>
<laughs> म्हणजे एक असं ना की
दरारा नाहीच आहे कोणाला. नाही
पण <laughs>
ते नाहीच म्हणतात, नाहीच
नाही, ह्याला दरारा कसं म्हणणार तू? का?
इक- इथून जर
हा, उदाहरण सांग.
म्हणजे अ, ते त्यांना कळलं.
दरारा फिफ्टी
<laughs>
सांग.
फिफ्टी फिफ्टी म्हणायचं ना, इथून बऱ्याचदा आवाज वाढतो, मग माझे डोळे बस इक्वल.
हम्म. <laughs>
<laughs>
नाही नाही, असं कधी घडलंय माझ्याकडनं आवाज वाढायचं काहीच
हम्म.
अरे म्हणजे
म्हणजे असं कधीतरी छोट्या छोट्या गोष्टी.
तात्विक नाही, टचवूड सुदैवाने.
जसं आता येताना जसं आता येताना आवर आवर आवर, ते इतकं होतं, मी म्हटलं तू जा पुढे, मी मागून येते.
<laughs> हेच.
पण याला याला आवाज वाढणं ह्याला मी कन्सिडर, अरे यार एवढं भयान
<laughs> हा, बट <chuckles>
<laughs>
भयान आयुष्य जगलोय आपण,
म्हणजे
याला तू
ह्याला काय म्हणायचं?
हा, मग हेच म्हणजे.
बरं, मला ह्या बाईंचा चेहरा दिसत होता, बाराचं टायमिंग दिलं आणि सगळ्यात मेन प्रॉब्लेम माझा हा झाला की बाराला स्टार्ट करायचं, माझं मी शूटिंगचे गणित बहुतेक लंच ब्रेक नंतरच सुरू होईल हा समजोता.
<chuckles>
<laughs>
बरं, कधी काळी सडन, हा आता ती एक बाजू मी सांगतो, कधी काळी चला रेडी, पुढच्या तिसऱ्या मिनिटात ही गाडीत बसायला रेडी, आणि आता तासभर झाला, सव्वा तास होत आला, तर मग हे तेव्हा आकर्षणापुरतं मर्यादित होतं आणि आता गृहीतच धरले जाऊ दे बरोबर, असं आहे, हे कळत नाही फक्त.
हा. हा. <laughs> हा. ठीक आहे.